नमस्कार. sarakari karmachari व पेन्शनर्स यांच्या हिताच्या आणखी एका महत्त्वपूर्ण अपडेटसह गेट स्पेशलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सरकारने कर्मचाऱ्यांना दिलाय दिवाळी गिफ्ट. प्रवास भत्ता वाढ व सण ॲडव्हान्स अतिरिक्त रक्कम देण्याचे केले जाहीर. याबाबतची कोणती अपडेट मिळत आहे ही सविस्तर जाणून घेऊया. सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राची मोठी ऑफर, दिवाळी आधी दहा हजार रुपये देणार. बघा, आजची बारा ऑक्टोबरची काही वेळापूर्वीची बातमी आहे, सविस्तर जाणून घेऊया. केंद्र सरकारने अर्थव्यवस्थेमध्ये प्राण फुंकण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी ऑफर देऊ केली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी याबाबतची घोषणा केली असून बाजारातील मागणी वाढण्यासाठी प्रयत्न करत असल्याचे म्हटले आहे. अर्थव्यवस्थेतील मागणी वाढविण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना T L C cash voucher आणि फेस्टिवल ॲडव्हान्स स्कीम लागू करण्यात आली आहे. प्रवास भत्ताचे कॅश व्हाउचर देण्यात येणार आहे. हे व्हाउचर कर्मचारी बाजारात खर्च करू शकणार आहेत. व्यवस्थेला गती मिळेल. या स्कीमचा लाभ पी एस यू आणि सार्वजनिक बँकाच्या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. एल टी सीच्या बदल्यातील नगदी व्यवहार डिजिटल करता येणार आहे. हा एल टी सी दोन हजार अठरा एकवीस या काळातील असणार आहे. याद्वारे ट्रेन किंवा विमान प्रवास केल्यास करमुक्त असणार आहे. यासाठी कर्मचाऱ्याचे भाडे आणि अन्य खर्च तिप्पट असायला हवा. याचप्रमाणे एखाद्या जी एस टी नोंद असलेल्या दुकानदाराकडून सामान डिजिटल पेमेंटने खरेदी केल्यास लाभ मिळणार आहे. अशा प्रकारे केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या खर्च करण्यामुळे अठ्ठावीस हजार कोटी रुपयांची रक्कम अर्थव्यवस्थेत येणार आहे, असे सीतारामन यांनी यावेळी सांगितले आहे. तेव्हा मित्रांनो, अशा प्रकारे फेस्टिव्ह ॲडव्हान्स आणि प्रवास भत्ता ॲडव्हान्स हे कर्मचाऱ्यांना देण्यात येणार आहे. अर्थव्यवस्थेला गती जर आणखी द्यायची असेल तर mahagai bhtta जो थकला आहे कर्मचाऱ्यांचा अकरा महिन्याचा, तो सुद्धा कर्मचाऱ्यांना दिला तर तो पैसा बाजार बाजारात येईल आणि अर्थव्यवस्थेला आणखी चांगल्या प्रकारे गती मिळू शकते. तेव्हा त्यांना कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याची थकबाकी सुद्धा देणे हे गरजेचे आहे. याचबरोबर बघा, यंदा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी फेस्टिवल ॲडव्हान्स स्कीम लागू केली जाणार आहे. याद्वारे दहा हजार रुपयांची ॲडव्हान्स रक्कम सर्व प्रकारच्या सरकारी कर्मचाऱ्यांना दिली जाईल. ही रक्कम ते दहा हप्त्यामध्ये जमा करू शकणार आहे. ही स्कीम मार्च दोन हजार एकवीस पर्यंत उपलब्ध असणार आहे. ही रक्कम प्रीपेड रुपे कार्डद्वारे दिली जाणार आहे. तेव्हा अशा प्रकारे कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर mahagai bhtta थकबाकी देण्याबाबत सुद्धा शासनाने लवकर विचार करावा आणि कर्मचाऱ्यांना तो देण्यात यावा. मित्रांनो, माहिती उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.